समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. लोकशाहीचा जनक असलेल्या काँग्रेस पक्षानेच देशाला सक्षम नेते दिले असून सर्वसामान्यांच्या आशा अपेक्षा पूर्ण करण्याचे काम काँग्रेसच करेल, असे प्रतिपादन काँग्रेसचे प्रवक्ते हनुमंतराव पवार यांनी केले. नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक 1 व 5 मधील कोपरा सभांना नागरिकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते हनुमंतराव पवार, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र आप्पा लाड, पलूस सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले, माजी गटनेते सुहास पुदाले, काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल, विशाल दळवी, मिलिंद डाके, डॉक्टर मुक्ता दिवटे तसेच काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ संजीवनी सुहास पुदाले व नगरसेवक पदाचे उमेदवार विजय जाधव, संगीता गायकवाड, संदीप सिसाळ, कविता पाटील यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक जगदीश पाटील यांनी केले. या सभेत बोलताना हनुमंतराव पवार म्हणाले की मागील 5 वर्षात कोणताही भेदभाव न ठेवता आरोग्य, शिक्षण, पायाभूत सुविधा व पाणीपुरवठा या क्षेत्रात 100 कोटींहून अधिक निधी मिळवून पलूसच्या विकासाला मोठी गती मिळाली आहे. पाणी पुरवठा योजनेसाठी 37 कोटींचा तर नवीन प्रशासकीय इमारतीसाठी 5 कोटींचा निधी मंजूर झाला असून यामुळे शहराचा चेहरा मोहरा बदलत आहे. ही सर्व कामे प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी कार्यकर्त्यांनी घ्यावी, असे आवाहन पवार यांनी केले. यावेळी महेंद्रप्पा लाड म्हणाले की पलूसचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आमदार डॉक्टर विश्वजित कदम सातत्याने कष्ट घेत आहेत. भारती हॉस्पिटल व भारती विद्यापीठाच्या माध्यमातून हजारो युवकांना रोजगार मिळाला असून नागरिकांना अत्याधुनिक आरोग्य सेवा उपलब्ध झाल्या आहेत. विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा, फी सवलती मिळवून देण्याचे कामही काँग्रेसनेच केले आहे. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम व स्वर्गीय वसंतराव पुदाले यांनी सुरू केलेल्या विकास परंपरेला विश्वजित कदम यांनी भक्कमपणे पुढे नेले आहे, असे सांगितले. वैभवराव पुदाले म्हणाले की कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम यांनी पलूसचा विकास करताना केलेले काम आजही लोकांच्या स्मरणात आहे. या परिसराचा कायापालट करण्याचे श्रेय काँग्रेसला जाते. यापुढेही पलूसचा अधिक व्यापक विकास काँग्रेसच करू शकते, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सभेत सर्व उमेदवारांनी विकास व्हिजन सादर केले. यावेळी बोलताना सुहास पुदाले म्हणाले की काँग्रेसने विविध विकास कामे केलेली आहेत. विकास काम लोकांपर्यंत नेऊन 2 तारखेला होणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करावे. कार्यक्रमास मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
पलूस नगर परिषद निवडणूक 2025 काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मी आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं पलूस नगरीमध्ये आलेलो आहे. स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचा विकासाचा वारसा, डॉक्टर विश्वजितजी कदम साहेबांचा सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा वारसा, पलूसची नगरी ही येत्या निवडणुकीमध्ये त्यावर शिक्कामोर्तब करणार आहे. नागरी प्रश्नावर होणारी ही निवडणूक, इथल्या विकासाच्या प्रश्नावर होणारी ही निवडणूक ही महत्त्वाची असणार आहे. डॉक्टर विश्वजितजी कदम साहेबांची ओळख हे कडेगाव पलूस मतदारसंघामधला हा पलूस मतदारसंघ आहे. इथल्या नागरिकांशी मी आज सकाळपासून बोलतोय. प्रचंड उत्साह आहे. काँग्रेस पक्षांच्या उमेदवारांचं स्वागत सगळीकडे होत आहे. विकासाच्या प्रश्नावर होणारी ही निवडणूक, विकासाच्याच प्रश्नावर आम्ही शेवटपर्यंत पुढे घेऊन जाणार आहोत. अनेक प्रसंगी डॉक्टर विश्वजित कदम साहेबांनी पलूस नगरीच्या उर्वरित कामासंदर्भात आपली दिशा दिलेली आहे. त्याच्यावर मतदारांमध्ये चर्चा होते, संवाद होतोय. काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचा निर्धार पलूसच्या जनतेमध्ये मला आज सकाळपासून दिसतोय. मी आवाहन करतो इथल्या सगळ्या जनतेला, मतदारांना की येत्या 2 तारखेला काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरचं बटन दाबून काँग्रेसचा विचार, धर्मनिरपेक्षतेचा विचार, विकासाचा विचार, सगळ्याला सोबत घेऊन जाण्याचा विचार हा इथं विजयी होणार आहे याची खात्री आहे. मतदानासाठी नागरिकांनी बाहेर पडावं, मोठ्या प्रमाणात मतदान करावं, हा लोकशाहीचा विजय असेल.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.